आ आ आई यस ब ब बदक हं क क कणीदार क क खमंग ग ग ग गोकुलतो आ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजे गोकुलतो मंत्र्याचं शहराकडे लक्ष नाही आणि त्यामध्ये शंभर कोटी रस्त्याच आणि या याचा विषय दिला आणि पालकमंत्र्यांवर त्यांनी आरोप केले आता मी मंत्री झालो दोन जुलै दोन हजार तेवीस ला पालकमंत्री झालो सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सात ऑक्टोबर सात नोव्हेंबर एक महिना सात नोव्हेंबर सात डिसेंबर दोन महिने आणि आज तिथे सोळा म्हणजे दोन महिने आणि नऊ दिवस झालेले आहेत मला पालकमंत्री होऊन दोन महिने नऊ दिवस आता त्यामध्ये काय काय कामं केली आपण आपण महिन्याच्या महिन्याला पहिल्या आठवड्यातल्या सोमवारी आपण जनता दरमार घेतो कोल्हापूर शहरातले शेकडो लोक त्यांच्या बांधकामाच्या परवानगी असतील त्यांच्या शहराभियंत्याकडे काम असेल व्यक्तिगत त्यांचे ईडी डिपीकडे कामं असतील आयुक्तांनी दोन्ही आपले हजर असतात तो सोडण्याचा आपण प्रयत्न करतो दोन महिने सात दिवसात त्यानंतर ते चाळीस पन्नास कोटी अजितदादा पवारांनी वित्त मंत्री असताना आई अंबाबाईच्या तीर्थक्षेत्र आराखाडीतले दिले होते त्यात ते, ते दहा कोटी अर्थसंकल्प झाले होते मी परवाच्या पुरवठा मार्गात चाळीस कोटीची दादाची तरतूद केली आणि चाळीस कोटी आणि थेट पाईपलाईन योगायोगाच <laughs> असा की मी पालवीमध्ये झाल्यावर ते पाणी यावं आणि मला वाटते ते माझा मी काही पायगुण असं म्हणणार नाही पण तो हो आता काय आता मी पालकमध्ये असं पाणी आलं त्यामुळे शुभ आणि लक्ष नाही असं पालक हात म्हणजे आता त्यावेळेला मी ज्यावेळेस महानिर्मध्ये बैठक घेतली होती आढावा त्यावेळेला मी स्पष्टपणाने आयुक्तांना सांगितलं होतं आता आयुक्तांना आयुक्त राहण्यामध्ये इंटरेस्ट आहे कि कलेक्टरवायला माहिती आहे तर आता कलेक्टर काही ते नाही तर चार पाच रुपये शुद्र आता याच्यामध्ये शंभर कोटीचा टेडर रस्ता झालेला आहे काम नाही आणि आज कमिशन घ्यायचं आहे म्हणून थांबले अशी बातमी माझ्या मावार आठसूळ इकडे बोला नका आणि मी सांगितलं दिवाळीपूर्वी की हे रस्त्याचे खड्डे मुजवा ज्याला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिले त्याला आणि खड्डा ठेवू नका त्यानंतर दुसरं मी सांगितलं तर हा झोप प्रकल्प याची सुद्धा काहीतरी टेंडर झालेला अजून दिलं नाही मॅडम तुम्हाला चार जण फोटो नाही पण कुठं काय काम चालू झालं नाही हे पद्धत बरोबर नाही ना हे ताबड तुम्ही ना चार दिवसा आठ दिवसा काम चालू झालं मी नाहीतर आठ सुरु बदला तो ग्रामिकाचा आहे किंवा काय तुझ्या नगरपालिकेचा नाही जरा मीच राखायचं बरोबर नाही ना हे लोक टीका करत आहेत वर्तमानमध्ये बातम्या येत आहेत आणि पालेख मध्ये नावाला आरोप होत आहेत संबंध आमचा संबंध काय जर तुम्ही सडोक हसू नका पालेक लागले ही काम पैसे मजूर आहे शासनाने आणि आपले कामच होते म्हणजे लोकांनी किती दिवस आता मला अंगा बरायला म्हणाला साहेब आत्ता पिढीत दोन दवाखेने काढा कॅन्सर शेट म्हणजे काय रे हाडोआची खिडकी वाढल्या आता येतात बराला म्हणजे हे जर बरोबर आहे ना तर माझं मत आहे मी आयुक्त मंडळ सांगितली तात्काळ हे जे पेंडिंग प्रश्न असतील ते आपण काढा आणि आता जे काही काही की रोज पाणी बंद पाणी चालू होऊन किती लोकांनी सण शेती करायची की काय वांगड आहे तुम्हाला जबरदस्त कुठली टेक्निकल टीमची मदत घ्या त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याला सांगा काय ते काय जर पाणी रिव्यू झालं पाहिजे प्यायला पाणी जर मिळत असेल नागरिकाला तर नागरिक चांगलं कसं आम्हाला शासनाला सुद्धा बदनामी झाली वाटते या तिन्ही गोष्टीत मॅडमने गांभीर्यपूर्वक सिरियसली लक्ष घालावं अशी सूचना मी या निमित्ताने करतो आणि या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि बाकीचे राहिले तिनी एस टी पी लवकरात लवकर चालू होण्यासाठी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करेल असं आश्वासन देतो गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी साठी आरकेनेच्या केन्यू च्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका